नमस्कार, Bharat चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे. सुप्रसिद्ध शास्त्रीय गायिका स्वरयोगिनी डॉक्टर प्रभा अत्रे यांचं आज पुण्यामध्ये वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झालं. आज सकाळीच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता आणि यामुळे त्यांचं निधन झालं आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात उपचारासाठी त्यांना भरती करण्यात आलं होतं, मात्र त्याआधीच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पार्थिवावर सोमवारी सकाळी अंत्यसंस्कार करण्यात येतील. दुर्दैवाची घटना म्हणजे आज मुंबई येथे त्यांचा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमासाठी संध्याकाळी त्या मुंबईमध्ये उपस्थित राहणार होत्या, मात्र याआधीच ही दुर्दैवी घटना घडली. दोन वर्षापूर्वी डॉक्टर प्रभा अत्रे यांना संगीत क्षेत्रातील उत्तम कामगिरीसाठी पद्मविभूषण सोहळा देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांची संगीत क्षेत्रातील कामगिरी ही सर्वांनाच लक्षात राहील अशी आहे. अशा या महान विभूतीस Bharat चोवीस तासच्या संपूर्ण टीमकडून भावपूर्ण आदरांजली. प्रतिनिधी रोहन दसवडकर सोबत तुम्ही पाहत आहात Bharat चोवीस तास.